महाराज.
गिरीश महाजनांनी तुमची भेट घेतलेली आहे.
गिरी
गिरीश महाजनांची तुमची नेमकी काय चर्चा झाली?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी आणि भारत माता चरणी वंदन करतो की हे बाबांचं धर्मपीठ आहे. धर्मपीठावर कोणत्याही पक्षाचे आणि कोणीही उमेदवार इथे येऊ शकतं. या ठिकाणी म्हणलं जात की बाबा का दरबार सबके लिए खुला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तेही आज या ठिकाणी आले होते.
त्यांनी असं बाहेर सांगितलं की नाशिक लोकसभेच्या बाबत आम्ही महाराजांना विनंती केलेली आहे. यापूर्वी देखील महाराजांनी नाशिकच्या जागेवरती दोनदा उमेदवारी मागितली होती, 2014ला, 2019ला, पण त्यावेळेला आम्ही त्यांना थांबायला सांगितलं होतं आणि ते थांबले. पण आता यावेळेला ते आग्रही आहे, अशी काही चर्चा झाली का?
तर आमच्या भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला, कारण ही निवडणूक कोणाची, भक्त परिवाराने जास्त जनावरांची, त्यामुळे बाबा कोणताच आग्रह करीत नाही, सर्व भक्त परिवारच आग्रह करीत असतात. आणि मग त्यांनी आग्रह केल्याप्रमाणे ते म्हणजे मी त्यांनी प्रयत्न करणार नाही.
नाही, पण त्यांनी तुम्हाला निवडणूक लढवू नका अशी विनंती केली गिरीश
परंतु
नाही नाही, असा विषय काही झालेला नाही.
महाजन.
नाही, भाजप म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही थांबा अशा पद्धतीचं एक त्यांनी विनंती केलेली होती असं त्यांनी सांगितलं.
नाही नाही, असा या संदर्भामध्ये की थांबायचा विषयच नाही, कारण आमच्या भक्त परिवाराने पहिला पण ठाम निर्णय केलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं. त्यामुळे हां,
महाराज, जर तुम्हाला आता थांबण्यासाठी सांगितलं भाजपने किंवा महायुतीच्या नेत्यांकडनं जर सांगितलं की ह्या वेळची सुद्धा लोकसभा तुम्ही थांबा, पुढच्या वेळेला तुमचा विचार करू, तर ह्या वेळेला तुम्ही थांबणार का? तुमची भूमिका काय काय असणार?
आमची भूमिका आमच्या भक्त परिवाराने ठाम निर्णय केलेला आहे की यावेळेला तिकीट देऊ अगर न देऊ, लढायचं आणि जिंकायचं, हा निर्णय ठाम आहे.
महाराज, कालच तुम्ही माझ्या तुमच्या भेटीला आलेले आहे. काय नक्की सुरू आहे महायुतीकडून? आता शांतिगिरी महाराज उमेदवार असणार का? तुम्हाला परत काही शब्द देण्यात आलाय, चर्चा झाली?
या संदर्भात आमची कमिटी त्यांची संपर्क करून चर्चा करीत असतात आणि त्यामुळे भेटगाठ होत असते या संदर्भात.
तुमच्या कमिटीने भुजबळांची भेट घेतली होती.
हां हां हो ना, मग आज कारण बघा बाबांच्या कमिटीमध्ये सर्व पक्षाची मंडळी आहे की नाही, आणि त्यामुळे जो भक्त ज्या पक्षाचा आहे त्यांनी त्यांची चर्चा करीत असतात.
आता महायुतीकडूनच तुम्हाला तिकीट मिळावं अशी तुमची इच्छा आहे?
हां,
महायुतीकडूनच तुम्ही उमेदवार असावे, तुम्हाला तिकीट मिळावं अशी इच्छा आहे?
तुमची मागणी,
बाबांची मागणी म्हणजे सर्व भक्त परिवाराची मागणी अशीच आहे की महायुतीने बाबांना तिकीट द्यावं, हा आग्रही भूमिका आमच्या सर्व भक्त परिवाराने घेतलेली आहे.
तुमची किती ताकद आहे, कशा पद्धतीने उमेदवारी मिळाली तर किती मतदार तुमचं आहे, कसं तुमचं यंत्रणा असणार आहे निवडणुकीची?
ही यंत्रणा आमच्या सर्व कमिटी त्याची तयारी केलेली आहे.
काय तयारी म्हणजे काय?
त्या तयारी म्हणजे दारोदारी जाऊन घरोघरी जाऊन प्रचार प्रसार ज्याला म्हणतो आपण, तो प्रचार प्रसार पूर्ण आम्ही या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि वास्तविक आमच्या भक्त परिवाराचाच 1,88,000 आमच्या भक्त परिवाराचा आहे या मतदारसंघामध्ये.
काय मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जाणार आहे उमेदवारी मिळाली तर? तुमचं विजन काय असणार आहे, तुम्ही काय मुद्दे घेऊन लोकांकडे मतदान मागणार आहे, काय गरज आहे नाशिकला?
तर